या देशातला जो गरीब आहे, जो वंचित आहे, अशा गरीबाला, अशा वंचिताला ज्या काही शेतीमध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये काम करण्यासाठी जो काही पैसा उपलब्ध व्हायला पाहिजे तो वेळेवर होत नाही. आणि एक पोर्टल तयार केलं, त्या पोर्टलवर जाऊन जर आपलं नाव नोंदवलं तर त्यामधून त्या लाभार्थ्याला कर्ज मिळण्याची सोय यातून उपलब्ध झालेली आहे. आज या ठिकाणी जवळपास 6 कोटी रुपये वेगवेगळ्या घटकाला या योजनेतून आम्ही आज वाटप केलं.
महाराष्ट्रातलं जागा वाटप कधी होणार आहे साहेब?
जागा वाटपासाठी ज्यांच्यावर जबाबदारी आहे, जी आमची टीम आहे या विषयात चर्चा करणारी, ते ठरवतील आणि ज्या दिवशी ठरवतील त्या दिवशी तुम्हाला घोषणेद्वारे कळवण्यात येईल.
भाजपची पुढची यादी लोकसभा उमेदवारांची ती कधी येणार आहे?
पार्लमेंटरी बोर्ड कोण उमेदवार आहे आणि यादी कधी डिक्लेअर करायची हा आमच्या दिल्लीच्या पार्लमेंट बोर्डाचा अधिकार आहे, त्यामुळं त्यावर भाष्य करणे योग्य होणार.
पण तुमचं नाव कोणत्या यादीत येणार आहे?
महायुतीमधील
माझं नाव कोणत्या यादीत येणार आहे हे सुद्धा माझ्या हातात नाही. आमचं पार्लमेंटरी बोर्ड ठरवून त्या यादीत.
जवळपास तुमची उमेदवारी फायनल झाली, पण मनोज जरांगे पाटील म्हणतात की दादा आपण एकाच गल्लीत राहतो, बघूयात आता निवडणूक उमेदवारी
महायुती
असं आहे, निवडणूक हा निवडणुकीचा खेळ आहे.
फायनल.
कोण काय म्हणतं त्याच्यापेक्षा निवडणुकीची उमेदवारी जर मला मिळाली तर मला निवडणूक लढवावं लागते. त्यामुळे कोणी काही बोलायला लागला तर त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये अधिकार आहे.
जागा वाटपाला एवढा वेळ का लागतो?
अरे मी सांगितलं ना, मी त्या जागा वाटपातला कोणीच नाही ना. जागा वाटपाची आमची जो काही पद्धत आहे, जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे ते ठरवलं.
महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला असं वाटतं का? शिवतारे यांनी अपक्ष फॉर्म भरण्याची घोषणा केलेली आहे.
मला असं वाटतं की अपक्ष फॉर्म भरण्याचा शिवतारेला पूर्णपणानं अधिकार आहे. ते जर अपक्ष फॉर्म भरत असेल तर त्यांचा लोकशाहीनं दिला त्यांचा अधिकार आहे. परंतु घटक पक्ष जे आहेत आम्ही त्या घटक पक्षाचा उमेदवार जो दिला जाईल त्या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून त्या घटक पक्षाचा प्रचार करू.
लोकसभा जागेची जागा वाटपाची जी आहे ते आकडेवारी समोर येत आहे, वेगळी आकडेवारी समोर येत आहे. संभाजीनगरच्या जागेवर सुद्धा दावे प्रतिदावे सुरू आहेत. नुकतंच अमित शहा यांनी घोषणा केली की कमळावर या ठिकाणी निवडणूक लढवली जाईल. नेमकं
हे बघा, मी सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की जागा वाटप आणि उमेदवाराची यादी ठरवण्याचा अधिकार हा पार्लमेंटरी बोर्डाला आहे आणि पार्लमेंटरी बोर्ड ठरवून त्याला ती जागा सुटल आणि पार्लमेंटरी बोर्ड ठरवून तो उमेदवार असेल. आणि खरं तर आमचे सारे उमेदवार ऑलरेडी जाहीर झालेले आहेत.
शासन आपल्या दारी कार्यक्रम.
आमचे सारे उमेदवार जाहीर झालेले आहेत. हिंगोलीमध्ये कोण सांगू तुम्हाला? नरेंद्र मोदी. नांदेडमध्ये नरेंद्र मोदी, जालन्याला नरेंद्र मोदी, संभाजीनगरला नरेंद्र मोदी, या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार हे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये निवडणूक.
हो, चुप बसा जरा.
हिंगोलीच्या विद्यमान खासदाराची जागा भाजपकडे जाणार असल्याची चर्चा आहे आणि
अरे या ठिकाणी नरेंद्र मोदी हे आमचे उमेदवार आहेत. माणूस कोण असेल हे आम्हाला,
शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदारांना प्रमोट केलेलं आहे, तर तुमचं मत काय आहे की विद्यमान खासदार
अरे ते खासदारच आहेत ना, प्रमोट करणं आहे काय नवीन, ते खासदारच आहेत.
भाजपाकडे इच्छुकाची संख्या भरपूर आहे?
असतात भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक काळ असा होता इथं आम्हाला इच्छुक सापडत नव्हता कोणी, पण मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर या ठिकाणी भाजप एवढा वाढला की इच्छुकीची संख्या वाढणं काही नवीन नाही आहे.
या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं एक मोठं आव्हान राहणार आहे.
भाजपच्या 3 विद्यमान खासदारांना डिच्चू दिल्याचं बोललं जाते आणि मुंबईमध्ये 5ही जागा भाजप लढवणार आहे.
दानवे साहेब, जरांगे पाटील प्रत्येक गावातून 100 फॉर्म भरणार आहेत लोकसभेचे. आपण काय, जरांगे पाटील हे प्रत्येक गावातून 100 फॉर्म भरणार आहेत लोकसभेचे, आपण काय सांगता, काय तरी?
काय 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 अरे मला काय सांगायचं, ज्याला कोणाला फॉर्म भरतो भरू शकतो, त्यांच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारणच नाही, लोकशाही आहे.
नाही नाही नाही, पण दादा दादा मराठा
पण या निवडणुकीत तुमच्या समोर मराठा समाजाचं तगडं आव्हान उभं राहणार आहे.
कोणाच्या समोर?
आरक्षणाचा मुद्दा
भाजप सरकारच्या विरोधामध्ये मराठा समाजाचं एक तगडं आव्हान उभं राहणार आहे.
भाजपावर नाही तर महायुतीवर मराठा समाज नाराज आहे.
ही या निवडणुकीत तुम्ही कसा विजय प्राप्त करता?
आम्ही आमच्या समोर आव्हान नाही असं कधीच समजत नाही. सर्व ताकदीनिशी आम्ही नेहमीच निवडणूक लढतो.
नाही, राज्याचे सर्वेक्षण तर आपल्या विरोधात आहेत.
त्यामुळे आम्ही हयगयना नाही किंवा गाफील राहून कधीच निवडणूक लढत नाही.
आजच्या सर्वेक्षण दादा, आजचे
की आताच नाही, सतत आमच्या पुढं आव्हान असतं.
मराठा समाजानं गावागावात तयारी सुरू केली आहे. प्रत्येक गावातून 3-4 उमेदवार उभे केले जाणार आहेत आणि त्याची वर्गणी सुद्धा ते गाववाले करत आहेत.
मी आपल्याला सांगितलं की प्रत्येक माणसाला या देशामध्ये लोकशाही पद्धतीप्रमाणे निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार.
माध्यमांचे काही सर्वे पुढे आलेले आहेत, माध्यमांचे काही सर्वे पुढे आलेले आहेत, त्याचा तुम्हाला फटका
मग भाजपच्या समोर हे आव्हान नाहीये का? महायुती पुढे हे आव्हान नाहीये का?
माध्यमाचे
बसलाय.
माध्यमाचे सर्व राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडला आपण पाहिले.
भाजपच्या 3 विद्यमान खासदारांना डिच्चू दिल्याचं बोललं जाते आणि मुंबईमध्ये 5ही जागा भाजपच लढणार असल्याचे नाव नाही समोर आलेलं आहे, चर्चा आहे.
कोणते तीन खासदार? मला काय माहिती, तुम्हाला माहिती, मला काय माहिती.
साहेब, शिंदेकडे सहा खासदार त्यांना कट केलेले आहेत, काय सांगाल?
बरं, महत्व
कोणते सहा? नाव सांगा.
भावना गवळी असतील, हेमंत पाटील असतील, अजून 4 जण आहेत, तुम्हाला माहिती आहे, सांगा.
दोनच झाले, सांगा ना नाव.
तुमच्याकडून प्रश्न अपेक्षित आहे.
अरे मला माहिती.
उद्धव ठाकरे जिथं गेले तिथं उमेदवार घोषित करत आहेत.
बरं, हिंगोली लोकसभेमध्ये भाजपच्याच एका नेत्याचा कारखाना आज बंद आहे,
उद्धव ठाकरे जिथं गेले तिथं उमेदवार घोषित करतायत.
कशाचा कशाचा?
विक्रीला निघालेला आहे, ऊसाचा कारखाना, तर त्याच्यावर शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी आहे त्या पट्ट्यामध्ये.
स्थानिक विषय आहे, स्थानिक लोक याचं उत्तर देतील. तुम्ही काही ही बातमी वाचली
पण तुमचं जागा वाटप झालं नाही, पण उद्धव ठाकरे जिकडे गेले तिकडे उमेदवार घोषित
30 जागा शिवसेना 11.
नाही.
करतात.
उद्धव ठाकरेचा आमचा संबंध काय?
नाही, पण तुमचं जागा वाटप कधी होणार? ते तर उमेदवार घोषित करतायत.
अरे मी सांगितलं ना राजा, तीनदा उत्तर दिलं मी की आमची जागा वाटप करणारे आणि उमेदवार जाहीर करणारे जे काही पार्लमेंटरी बोर्ड असतो तो त्यांचा अधिकार ते ठरवतील.
छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांनी त्यांच्या कार्यालयाच्या स्तंभाचा आज प्रचाराच्या कार्यालयाच्या स्तंभाचं पूजन केलेलं आहे.
हे पक्षाच्या केलं, त्यांचं नाही, पक्षाचं, हा त्यांच्या पक्षाच्या.
पक्षाच्या.
बऱ्याच ठिकाणी आम्ही तर कार्यालय घेऊन तयारी महिना महिनाभर.
तुम्हाला शरद पवारांचं आव्हान नाही वाटत का?
संधी आहे
हा,
शरद पवारांचं आव्हान नाही वाटत?
महिलांना किती ठिकाणी संधी आहे म्हटलं खासदार?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
महिला आपल्या किती रात्री उमेदवार?
पुढच्या 29च्या निवडणुकीमध्ये 182 महिला लोकसभेत असतील.
दादा दादा, शरद पवारांचं आव्हान नाही वाटत का?
साहेब, जरांगे पाटील म्हणतायत फडणवीस साहेब आमच्यावर 10% आरक्षण मिळाल्यासाठी दबाव टाकला जात आहे.
बारामतीमध्ये आज शिवतारे तुमच्या विरोधात बोलतात, चंद्रहार पाटील गेलेत.
अहो शरद पवार, आम्ही शरद पवारच्या सोबत फक्त एक निवडणूक लढलो 85ची.
तेव्हापासून लोक आमच्या पण आमचा नाही, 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 ऐकून घ्या, तेव्हा आमच्या सोबत होते ते आणि एरवी ते आमच्या विरुद्धच उभत राहिले कधी बी.
नाही, पोलोदचा प्रयोग वेगळा होता, आताची परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती दादा, पोलोदचा प्रयोग वेगळा होता.
तुम्ही माझं समजून घ्या.
साहेब, जागा वाटपाबद्दल एक चर्चा समोर आली आहे.
आज हा.
भाजप 30 जागा, शिवसेना 11 आणि राष्ट्रवादी 7 जागा राज्यामध्ये लढेल असं एक फॉर्म्युला समोर येते, चर्चा होते. बघता तुम्ही कसं याच्याकडे आणि याविषयी तुम्हाला काय माहिती मिळाली का?
मला काहीही माहिती मिळाली नाही. मी आज दिवसभर पूर्ण दिवस कार्यक्रमात आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.